नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपल्या या ठिकाणी तुरीची छाटणी चालू आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पावसामुळे किंवा इतर कारणामुळे तुरीची पहिली छाटणी या ठिकाणी जमली नसेल त्यांनी या ठिकाणी तूर वाढल्यानंतर म्हणजेच 45 ते 50 दिवसादरम्यान ही पहिली छाटणी करू शकता आणि दुसरी छाटणी आपल्याला 65 ते 70 दिवसादरम्यान करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरीची छाटणी करण्यासाठी असा कोणताही परफेक्ट या ठिकाणी टाईम नसतो, त्यामुळे तुरीची योग्य वाढ असल्यास पहिली छाटणी 25 दिवसांनी, दुसरी 50 दिवसांनी आणि तिसरी 75 दिवसांनी करण्यात यावी. आणि जर या ठिकाणी पहिली छाटणी उंचीमुळे किंवा वाढीमुळे त्या ठिकाणी केलेली नसेल किंवा इतर कारणामुळे केलेली नसेल तर आपण पहिली छाटणी 40 ते 50 दिवसादरम्यान व नंतर 15 ते 20 दिवसांनी दुसरी छाटणी करू शकता. याच्यामध्ये छाटणी केल्यानंतर अतिशय चांगल्या प्रमाणात फुटवे मिळत असतात, त्यामुळे छाटणी करणं हे उत्पादन वाढीसाठी तितकंच महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्या तुरीची ग्रोथ झालेली आहे. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की वेगवेगळं नियोजन आपण चॅनलद्वारे या ठिकाणी शेअर करत असतो. धन्यवाद.